संभाजी भिडेंच्या वक्तव्यानं नवा वाद निर्माण होण्याची शक्यता आहे. 6 जूनचा शिवराज्याभिषेक सोहळा कायमचा रद्द करा आणि छत्रपती शिवाजी महाराजांचे सर्व सोहळे तिथीप्रमाणे साजरे करा अशी मागणी त्यांनी केली आहे. रायगडावरील वाघ्या कुत्र्याचा पुतळा हटवण्याचाही त्यांनी विरोध केलाय. वाघ्या कुत्र्याबद्दल जे इतिहास संशोधक बोलतात ते कोणत्या उंचीचे आहेत हे तपासावं आणि याबाबत एक स्वतंत्र इतिहास संशोधन मंडळ स्थापन करून निर्णय घ्यावा अशी मागणी ही भिडे यांनी केली आहे.
शिवराज्याभिषेक सोहळा रद्द करण्याची संभाजी भिडेंची मागणी. वाघ्या कुत्र्याचा पुतळा हटवण्यास भिडेंचा विरोध. संभाजी भिडेंच्या वक्तव्यानं वादाला नव्यानं फोडणी. संभाजी भिडे बोलले आणि वाद झाला नाही असं सहसा होत नाही. याही वेळी संभाजी भिडेंनी नवा वाद ओढवून घेतलाय. किल्ले रायगडावरच्या 6 जूनच्या शिवराज्याभिषेकाच्या सोहळ्याला संभाजी भिडेंनी विरोध केलाय. शिवराज्याभिषेक सोहळ्याचं राजकीयकरण झाल्याचा आरोप त्यांनी केलाय. शिवराज्याभिषेक हा तिथीप्रमाणे व्हायला पाहिजे अशी मागणी त्यांनी केली आहे.
6 जूनला करण्याची पद्धत एकदम नामशेष केली पाहिजे. आपण अजूनही 76 वर्ष झाली तरीसुद्धा आपलं मानसिक सगळं अधिष्ठान अजून ब्रिटिशांच्या स्वाधीन ठेवले. तिथीप्रमाणे महाराजांचा राज्याभिषेक झाला, तिथीप्रमाणेच त्याचा स्मरण दिन किंवा वाढदिवस व्हायला पाहिजे. 6 जून बंद केलं पाहिजे.
शिवराज्याभिषेक साजरा करण्यावरून वाद होऊ नये अशी अपेक्षा सरकारनं व्यक्त केली आहे. संभाजी भिडेंच्या मागणीबाबत मुख्यमंत्री नक्कीच विचार करतील असं आश्वासनही सरकारकडून सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाटांनी दिलंय.
शिवराज्याभिषेक हा 6 जूनला आपण साजरा करतो दरवर्षी. आता तो तिथीप्रमाण झाला पाहिजे. मला वाटतं यामध्ये दरवेळेला वाद निर्माण जे होत आहेत त्यावर सरकार गांभीर्याने विचारही करते, त्यावर मुख्यमंत्री निर्णयही घेतील. परंतु असे वाद होऊ नयेत अशी आमची मागणीसुद्धा आहे. राज्याभिषेकच काय, शिवजयंतीच काय, ही दर दिवशी साजरी करण्यासारखी आहे. म्हणून याच्यावर तारखेवर बंधनं घालणं मला वाटतं आजच्या घडीला योग्य नाही आणि त्याच्यावर मुख्यमंत्री निर्णय घेतील एवढं मात्र नक्की.
संभाजी भिडे फक्त शिवराज्याभिषेकाच्या मुद्द्यावरच बोलून थांबले नाहीत, तर त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधीसमोरच्या वाघ्या कुत्र्याच्या पुतळ्याबाबतही आपलं मत मांडलं. वाघ्या कुत्र्याचा पुतळा हटवण्याची गरज नसल्याचं त्यांनी म्हटलंय.
त्याचा पुतळा काढता कामा नये, तो राजकारणाचा विषय करता कामा नये. आणि ते इतिहास संशोधक काय उंचीचे काय कुवतीचे गलगा करून कुणालाही इतिहास संशोधक म्हणायचं आणि तो म्हणतोय ते खरं धरायचं हे बरोबर नाही.
राज्यातले इतिहास संशोधक अभ्यास न करता बोलतात गुरुजी, असं म्हणायचं आपल्याला?
त्याच्यासाठी स्वतंत्र एखादं संशोधन मंडळ नेमून तो निर्णय करावा.
शिवराज्याभिषेक सोहळा अवघ्या काही दिवसांवर येऊन ठेपलाय. अशावेळी संभाजी भिडेंनी शिवराज्याभिषेक सोहळा तारखेवरून साजरा करण्याला विरोध केलाय. संभाजी भिडेंनी केलेलं वक्तव्य हे अचूक टायमिंग साधून केलंय, पण या वक्तव्यानं सरकारची मात्र अडचण झालीय. प्रताप नाईक, Zee 24 Taas, Kolhapur.